तोंडात एक आणि डोक्यात एक ही पवारांची नीती चाणक्य नीतीपेक्षाही भयंकर. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केल्यावर पवारांना कधीच स्वबळावर सत्ता मिळवता आली नाही. लोकसभेला ठाकरेंना जी सहानुभूती मिळाली ती विधानसभेला मिळणार नाही हे पवारांनी अचूक हेरलं. त्यामुळे ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असं पवार व काँग्रेसनेही ठाकरेंना स्पष्ट सांगून टाकलं. पवार हे उद्धव ठाकरेंचा फक्त बाग देण्यापुरताच उपयोग करतील. ज्यांना शरद पवार खरंच काय चीज आहे हे माहित आहे ना, त्यांना शरद पवारांचं राजकारण कळतं. तोंडात एक आणि डोक्यात एक ही पवारांची नीती चाणक्य नीतीपेक्षाही भयंकर. आपल्या पन्नास साठ वर्षांच्या राजकारणात पवारांनी कधीच कुणाचं चांगलं केलं नाही, एव्हाना आपल्या पुतण्याचंही नाही. आपल्या कुटुंबातील राघोबा काकांना वेळीच ओळखून अजित पवारांनी वेगळी चूल पेटवण्याचा निर्णय घेतला. आता हा निर्णय बरोबर की चूक हे काही दिवसांनंतर कळेलच, पण खरा विषय आहे तो शरद पवारांच्या मित्र पक्षांचा. त्यातही काँग्रेसची ताकद आपल्यापेक्षा जास्त असल्याने पवार ठाकरेंसाठीच जास्त धोकादायक ठरण्याची शक्यता आहे. गेल्या विधानसभेला पवारांनी आपल्यातला चमत्कार पुन्हा एकदा दाखवला. एकत्र लढलेल्या भाजप सेनेची सत्ता येणार असं दिसू लागल्यावर पवारांनी ठाकरेंचा मुख्यमंत्री पदाचा हट्ट हेरला. सेनेला भाजपपासून फारकत घ्यायला लावून पवारांनी ठाकरेंना हळद लावत सत्तेच्या पंक्तीत पोटभर जेवण करून घेतलं. बाळासाहेबांसोबतच्या मैत्रीची जाण ठेवून पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद दिलं असा प्रचार राष्ट्रवादीने त्यानंतर हट्टाने केला. पण खरंच तसं होतं का? तर नक्कीच नाही. उद्धव ठाकरेंची महत्वाकांक्षा हेरून दगडापेक्षा वीट मऊ या धोरणाने पवारांनी फक्त भाजपला बाजूला सारण्यासाठीच ठाकरेंना हात धरून बोहल्यावर चढवलं. ती मैत्री नाही तर पवारांची फक्त एक सोय होती. कारण वेगळा पक्ष काढल्यानंतर पवारांना स्वबळावर कधीही सत्ता आणता आलेली नाहीये. पन्नास ते पासष्टच्या पलीकडे जागा कधीच त्यांना मिळवता आल्या नाही. ती त्यांच्या राजकीय क्षमतेची मर्यादा आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली काँग्रेस सोडून स्वतःचा पक्ष स्थापन केल्यावर पवारांना कधीच स्वबळावर सत्ता मिळवता आली नाही. अखेर जो पक्ष सोनिया गांधीच्या विदेशीपणाच्या कारणानं सोडला त्याच काँग्रेस बरोबर जात ते सत्तेमध्ये आले. हे वास्तव लक्षात घेऊनच पवार यांनी दोन हजार चौदा साली अगदी भाजपलाही पाठिंबा दिला होता. तेव्हापासून राज्यातील एक प्रबळ प्रादेशिक पक्ष म्हणून आपलं बस्तान बसवण्याचा पवार यांचा प्रयत्न राहिला. त्यासाठी पवारांनी अनेक खेळ खेळले. या प्रयत्नांच्या आड महाराष्ट्रात शिवसेना हा पवारांच्या दृष्टीनं सर्वात मोठा अडथळा राहिला आहे. शिवसेनेसाठी खड्डा खोदणं पवारांनी तेव्हापासून सुरू ठेवले. हीच पवार नीती राज ठाकरे चांगलीच ओळखून आहेत, त्यामुळे ते पवारांपासून नेहमीच दोन हात लांब असतात. ठाकरेंना गेल्या वेळी मुख्यमंत्री करत पवारांनी दोन चाली खेळल्या. एक म्हणजे भाजपला दूर ठेवणं आणि दुसरं म्हणजे महत्वाची मंत्रिपद ताब्यात ठेवणं. पवारांच्या या दोन्ही चाली यशस्वी झाल्या. मात्र आता पवारांचं खरं रूप ठाकरेंना दिसू लागलंय. ठाकरेंना यावेळीही मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पडतंय. आपल्या याच स्वप्नपूर्तीसाठी पंधरा दिवसांपूर्वी ठाकरे थेट दिल्ली वारी करून आले.
काँग्रेसच्या वरिष्ठांना भेटून त्यांनी आपली इच्छा बोलून दाखवली, मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांनी ठाकरेंची मागणी गांभीर्याने घेतली नाही. त्यानंतर आतापर्यंत ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरावा असा तगादा काँग्रेस व राष्ट्रवादी या आपल्या मित्र पक्षांकडे लावताना दिसतायत. मात्र मुसद्दी पवार त्यावर वेट अँड वॉचची भूमिका घेत आहेत. लोकसभेला ठाकरेंना जी सहानुभूती मिळाली ती विधानसभेला मिळणार नाही हे पवारांनी अचूक हेरलंय. त्यामुळे ज्याच्या जास्त जागा त्याचंच मुख्यमंत्रीपद असं पवार व काँग्रेसनेही ठाकरेंना स्पष्ट सांगून टाकलंय. पवारांना खरंच बाळासाहेबांच्या मैत्रीची परतफेड करायची असती तर पवार ठाकरेंना दुसऱ्यांदाही मुख्यमंत्री करू शकले असते, त्यांचंच नाव घोषित केलं असतं. पण नाही, पवार पवार आहेत. कोंबडा मोकळा आधी कधी सोडायचा आणि कधी डालायचा हे त्यांना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे पवार हे उद्धव ठाकरेंचा फक्त बाग देण्यापुरताच उपयोग करतील असं राजकीय विश्लेषकांना वाटतंय. मुख्यमंत्री पदाचा चेहरा या एकाच मुद्द्यावर महाविकास आघाडी टिकेल की नाही हा एक प्रश्न आहे. काँग्रेसला आपल्या खोट्या नरेटिव्हवर तर पवारांना आपल्या कूटनीतीवर जास्त विश्वास आहे. त्यामुळे सहानुभूती संपलेल्या ठाकरेंना ते मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून नक्कीच प्रमोट करणार नाहीत. मात्र हे सगळं समजायला ठाकरेंना वेळ लागेल हे मात्र नक्की.